नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो एक अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे पोलीस भरतीच्या सर्वच विद्यार्थ्यांसाठी जे नवीन फॉर्म भरता आहेत दोन हजार चोवीस चे, त्यांच्यासाठी विशेषतः एस सी बी सी संवर्ग आहे मराठा विद्यार्थी त्यांच्यासाठी आणि इतर सर्वांसाठी. या ठिकाणी म्हटले पोलीस भरती दोन हजार तेवीस मधील पोलीस शिपाई संवर्गातील पदांसाठी आवेदन अर्ज केलेल्या उमेदवारांना कळवण्यात येते की एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत आवेदन अर्ज सादर करण्याबाबत महा I T संकेतस्थळाकडून सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला एकतीस मार्च पर्यंत फॉर्म भरता येणार होतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. राज्य शासनाने मराठा आरक्षण विधेयक संमत केलं आहे, त्याची अंमलबजावणी शासन स्तरावर सुरू आहे. त्याप्रमाणे उमेदवारांना एस सी बी सी प्रमाणपत्र मिळण्यास विलंब लागत आहे. बघा आता इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, प्रमाणपत्र बऱ्याच ठिकाणी भेटतच नाहीये. कारण की आपण त्यावर एक मला वाटतं एक व्हिडिओ आता टाकला होता, जरांगे पाटलांनी एक कॉल केलेला होता, तिथेही विद्यार्थ्यांचे खूप सारे कमेंट्स आले की आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये सुरूच झालेलं नाहीये. आणि मित्रांनो याच्यात आणखी एक तुम्हाला मी शेवटी सांगणार आहे की ही अजून यामध्ये आता हे तर पंधरा पर्यंत वाढवलंय, पण यात अजून वाढ होईल की नाही त्याबद्दलही मी बोलतो आणि दुसरं म्हणजे वय वाढीबद्दल सुद्धा बोलतो. दोन्ही गोष्टींचे या ठिकाणी अपडेट्स तुमच्यासाठी आहेत. तर इथे एसईबीसी प्रमाणपत्र मिळण्यास विलंब लागतो आहे म्हणून सर्व उमेदवारांना म्हटलंय, म्हणजे असं नाही की फक्त एसईबीसी वाल्या उमेदवारांना, सर्वांना पंधरा चार दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी मुदत देण्यात येते आहे पोलीस भरतीची फॉर्म भरण्याची. आता अंतिम दिनांकापूर्वी काही उमेदवारांना तांत्रिक अडचणीमुळे प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असल्यास अशा उमेदवारांनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी केलेल्या अर्जाची पोचपावतीसह आवेदन अर्ज सादर करावा. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी हा आहे. तुम्हाला जरी त्या ठिकाणी फायनल सर्टिफिकेट भेटलं नाही, तुम्हाला फक्त पोचपावती सुद्धा चालणार आहे. म्हणजे याच्यामुळे मित्रांनो इथे एक गोष्ट सोपी होणार आहे, तुम्ही फक्त ऍप्लिकेशन करून द्या, त्याचं जे पोचपावती तुम्हाला सेतू कार्यालयातून भेटेल की चला यांनी फॉर्म टाक साठी मागणी केलेली आहे प्रमाणपत्रासाठी, त्यांना सुद्धा फॉर्म भरता येणार आहे. हा तुम्हाला पडताळणीच्या वेळेस ते कागदपत्र सोबत लागेल. म्हणजे बघा या ठिकाणी एक गोष्ट सोपी झालेली आहे, शासनाच्याही लक्षात आलंय की जी पोर्टल वगैरे बनवण्यासाठी वेळ लागणार आहे, तुम्हाला सर्टिफिकेट्स भेटणार एवढ्या लवकर नाहीये, किंवा महाराष्ट्रभरामध्ये एवढा मोठा समाज हा आहे, एवढ्या सगळ्यांना ते लोड सुद्धा येणार आहे. फक्त पोचपावतीचं सोपं आहे, त्याच्यामुळे ते पुढच्या पंधरा दिवसामध्ये ते शक्य होऊ शकतं. त्याच्यामुळे पोचपावतीसाठी सगळ्यांनी अर्ज त्या ठिकाणी करायचे आणि पोचपावती घ्यायची, फॉर्म भरून टाकायचा आहे. आता या पोचपावतीच्या भानगडीमुळे पंधरा नंतर डेट वाढेलच असं खात्रीशीर सांगता येत नाही. हा यांनी जर पोचपावतीचा ऑप्शन दिला नसता तर मात्र तुम्हाला एवढे प्रमाणपत्र भेटणं पॉसिबल नव्हतं महाराष्ट्रामधले. पोचपावतीमुळे आता ते पॉसिबल झालं आहे, कारण पोचपावती मिळवायला जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला फक्त अप्लाय करायचं आहे, बस अप्लाय करायचं आहे, फायनल सर्टिफिकेट भेटो किंवा न भेटो. त्याच्यामुळे सगळ्यांनी पंधराच्या आत फॉर्म भरायचे आहे. गडबड करू नका, दोन चार दिवस जाऊ द्या, सगळं आपलं हे करा व्यवस्थित, त्या ठिकाणी आपली प्रोसेस करून घ्या. प्रमाणपत्र भेटत असेल तर चांगलंच आहे, मात्र फक्त पोच पावतीवरही तुम्ही घेऊ शकता. दुसरा मुद्दा वयवाढीचा आहे. मित्रांनो, याच्यामध्ये वयवाढीचा वेगळा उल्लेख कोणताही नाहीये. सरकार सकारात्मक आहे असं म्हटलेलं होतं, मात्र आता आचारसंहितेमुळे आता वयवाढीचा निर्णय हा मध्येच कितपत घेतला जाईल मला वाटत नाहीये. ते म्हणजे तुम्हाला खुश करण्यासाठी मी यस म्हणायचं हे मला पटत नाहीये, पण कुठेतरी तो मुद्दा मागे पडतोय की काय असं वाटतं आहे. आता जे मित्र या परीक्षेसाठी फॉर्म भरतायत त्यांच्यासाठी अभ्यास कट्टा नावाचा ऍप्लिकेशन आहे, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही या ऍपवर जाऊन आपली पोलीस भरतीची फास्ट्रॅक बॅच घेऊ शकतात, त्या ठिकाणी जाऊन तयारी करू शकतात. तुमच्यासाठी लाईव्ह रेकॉर्डेड सेशन सगळे काही इथे भेटणार आहे. सध्या होळी ऑफर चालू आहे, एकतीस मार्च पर्यंत नाथ षष्ठी पर्यंत ही ऑफर असणार आहे. त्याच्यामुळे माफक शुल्कात तुम्हाला सगळ्यांना जॉईन व्हायचंय. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.